हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तर आज सर्वांना माहिती आहे गौरी विसर्जनाचा दिवस आहे. सो आपल्या लाडक्या बाप्पाची पूजा झाली आहे, बघताय तुम्ही. सो आपल्या घरी आता गौरी विसर्जनाची तयारी सुरू आहे आणि बाहेर खूप प्रसन्न वातावरण आहे, तेही तुम्हाला दाखवणार आहे आणि काय आज बनवणार आहे तेही दाखवणार आहे. सो गौरी विसर्जनाचा माझा पहिला बॉक्स असणार आहे, ब्लॉग आहे, तर तुम्ही नक्की लाईक अँड शेअर नक्की करा, आवडेल तर. चला तर मग.
दीदी बोल. दीदी दी.
सुंदर असं ऊन पाऊस चालू आहे आपल्या इथे, खूप छान वाटतंय.
दीदी दीदी.
सो मी आपल्या किचनमध्ये आली आता, तर मम्मी आहेत, मम्मी घावणे काढतायत. तर घावणे आणि इथे आपले मोदक तयार झालेत अर्धे निम्मे. मम्मींची लगबग चालू आहे, सकाळी उठल्यापासून त्या किचनमध्येच आहेत, तर धावपळ आहे अजून बघताय.
शेवटचा
हां, काय म्हणते मम्मी, जेवण काय केलं आहे आज मग?
आज डाळ,
शेवटचा दिवस आहे ना आज गौरी विसर्जनाचा.
भात,
हां, आणि काय भाजी आपण?
पडवळची भाजी,
ओके,
कोबीची भाजी, कारल्याची भाजी, बटाट्याची भाजी,
आणि भजी. हां
मोदक. शेवटचा दिवस आहे ना, घावणे.
हां, घावणे बनवत आहेत. तर शेवट आपलं भाजी जेवण झालं आहे, फक्त मोदक आणि घावणे ठेवले होते, तर ते चालू आहेत. तर मम्मी बनवत आहेत, तिथे मोदक वळवत आहेत, तर मी दाखवते, वहिनी पण बनवत आहेत मोदक. तर जेव्हा पान करतील तेव्हा मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. तर भाज्या आहेत, खाली आहेत. सो आपले मोदक इथे रेडी आहेत, स्टीम करायला ठेवले आहेत. हळदीची पानं आहेत, घरचे आहेत आपले हळदीची पानं, तर याने एक छान स्मेल येतो मस्तपैकी. तर जेव्हा होतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेनच. सो पूजा बसली अभ्यासाला आहे, जेवण चालू आहे आणि मुलं अभ्यास करत आहेत, दोघेही अभ्यासाला बसलेत, अभ्यास मिळालेला आहे शाळेतून आहे, तर कंप्लीट करतायत. चला तर मग आपण आपलं काम चालू करूया आता. पात बनवत आहेत, तर वळवत आहेत छानपैकी पातळ. वहिनी कसं बनवणार?
पात हे पातळ असेल ना तर पाकळ्या पण पुष्कळ आपण करू शकतो बारीक असं, आणि तो मोदक छान वाटतो बारीक जास्त पाकळ्या असला की.
हां, वळू शकतो ना? हां हां, भरपूर पाकळ्या येतात मग. काय काय जण कसं रव्याचे करतात ना, काय असं मोदक, आणि आपल्या साईडला नाही पण विदर्भ साईडला काय काय जण मोदक गव्हाचे पण करतात ना, तळणीचे असतात म्हणा ते.
हो, रव्याचे पण होतात.
आपल्या कोकणामध्ये अशीच पद्धत आहे तांदळाच्या पिठाचे, तर आपण तांदळाच्या पिठाचेच मोदक करणार आहे. तर अशा पद्धतीने ते बघा, आपण जेवढे बारीक म्हणतात ना पात वळवत घेणार तेवढी छान येते पातळ.
पातळ पात असलं की पाकळ्या जास्त आपण करू शकतो.
हो हां, हे बघा, त्यांचा मोदक एक तयार झालाय म्हणून
एवढा दिवस सकाळी 7 वाजता
आणि इथे यांचा पण झालाय.
जेवणार कसली काही एकामेका कोणाक जाते.
छान काढतात एकदम बारीक.
माका जमता ना तोपर्यंत रे. थांब रे.
बघताय किती छान झालाय, दाखवा मी. मस्त सुंदर असा आपला मोदक तयार झालाय. असेच आपण करून घेणार आहे आणि केले आहेत, अर्धे झाले. सो मम्मी इथे बसले आहेत नैवेद्य आपल्या काढायला. दोन पानं केली आहेत, एक इथल्या गणपतीसाठी आणि मेन आपल्या खालच्या घरासाठी. मम्मी दोन पानं केली आहेत ना, एक मेन घरात. हां मी
हो हो दोन.
तसा कुठला
मेन घर म्हणजे आमचे जो आमचा एक जुन्या घरात गणपती आहे ना, त्याचं पण नैवेद्य करतो आम्ही.
हां, तर नेहमी पहिल्या दिवशी आणि आपल्या गौरीपूजनाच्या दिवशी शेवटच्या दिवशी दोन्ही असे मोदक बनवतो आणि दोन्ही टायमाला आम्ही करतात मम्मी आमच्या. तर आता पानं करतायत, भाज्या वाढणार आहेत. तर हे बघा आपले मोदक कसे मस्त झाले आहेत, बारीक पाकळ्याच्या. दाखवते तुम्हाला, मस्त बारीक कळ्या आल्यात. तर पान रेडी होत आहे, मम्मी वाढतायत.
नाही, वाढते भाज्या.
वाढा ना वहिनी, वहिनी पण बसलेत वाढायला. आणि एक साईडला आमची भजी चालू आहे.
इथे
भजी
हे पान ताट घेतलं मोदक ठेवतो ना.
हो.
कधीच.
पान असं आपलं रेडी होत आहे छानसं. घावणीसुद्धा मम्मीने केली आहेत, खूप मस्त. सो आपलं नैवेद्याचं ताट रेडी आहे अशा प्रकारे. सो हे आपलं घरचं दही आहे, तर दही हो, तर नेहमी आम्ही असं नैवेद्याला दही असं लावून घेतो.
बनवलं.
तर प्रत्येक दिवशी नैवेद्य दाखवता आला नाही आहे, सॉरी, पण यावेळेस दाखवता आला तर दाखवते आता. अशा प्रकारे नैवेद्य आपला रेडी आहे.
सो आम्ही आता खालच्या घरी आलो आहे आमच्या, जिथे गौरी आहे ती दिसते तुम्हाला. तर आम्ही अशा पद्धतीने गौरीला सजवलं होतं. सो खूप सुंदर दिसते आमची गौराई आहे. तर हे आमचे गणपती बाप्पा आहेत, गौरी गणपती. सो आता गौरीची लगबग सुरू होणार आहे, गौरी विसर्जनाचा दिवस आहे म्हटल्यावरती. तर सो वहिनी इथे रांगोळी घालून घेत आहेत आणि एक साईडला गौराईची पण तयारी सुरू आहे. तर विसर्जनाचा वेळ जवळजवळ येतो आहे. तसं हे पण आलेत, श्रीला घेऊन आलेत, राहत नाही होता तो. तर मुलंसुद्धा आलेत, दिव्या आणि पूजा. तर इथे वहिनी तयारी करतायत गौराईची आपल्या. तर आसनेवरून आपल्या हलवून आपल्या खाली पाटावरती घ्यायचं आहे तिला. असं जी पद्धत कायमस्वरूपी आपली चालत आली आहे त्या पद्धतीनेच आपण करत आहोत. तर प्रत्येकाकडे आपली आपली पद्धत वेगवेगळी असते. तर अशा प्रकारे आपली ही पद्धत आहे कोकणातली. सो अशा पद्धतीने आपल्या वहिनी करून घेत आहेत, आवरत आहेत, लगबग चालू आहे.
खालून घ्या थोडं.
सो अशा प्रकारे आपल्या गौराईला पाटावरती बसवलं आहे, आसनावरती हलवून. सो आता सर्वजण आम्ही एक एक जण लेडीज लोक आहेत ते पाया पडून घेणार आहेत. हळदी कुंकू वाहून आमच्या मम्मी आल्या आहेत आणि या काकी आहेत, चेअरवरती बसल्यात त्या आई आहेत. तर घरचे सगळे मंडळी आहेत. आता एक एक जण असं पाया पडून घेणार आहे सर्वजण. आता पुढे चालूया मग.
काय सांगा काय? पाणी अन्न नाही आहे. बाहेर अन्न आहे. गाडी उचलून घे. पाळणा पण ठेवत नाही. पाळणा पण कोण ठेवत नाही. साडीवर कर साडी.
तिन्हीचा एक फोटो वाजवते समोरून.
प्रसन्न वदनी प्रसन्न होती निलाशा, नैशापासून थोडी थोडी भोकाशा, आंबे तुझवासून आशा, नराचा झाला परिणाम सर्वेशा. जय देव जय.
होय होय, भाकरी वाटा. रेश्मा, हे खाली ठेवून हे का?
सो अशा प्रकारे आपली गौराईची आरती व पूजा आपली संपन्न झाली आहे. तर आता अशी विधी आहे की आपण आता विसर्जन करायचं आहे आपल्या गौराईला. मग म्हणजेच हे मुखवटा वगैरे आपल्या देवीचं जे काही आहे, साडी किंवा पारंपरिक पद्धतीचे जी ज्वेलरी असते, दागिने असतात, ते काही आपल्या जे काही असेल ते काढून घेत आहेत आपापल्या सोयीने. सो एक साईडला आपल्या इथे बघताय पूजाने महानैवेद्याचा प्रसाद सुरुवात केलेला आहे आणि तो मला मिळाला आहे. अशा प्रकारे आपली कोकणात गौराई अशा पद्धतीमध्ये असते जे तुम्हाला दिसते आहे. सो हे आता फुलोरा जो आहे जे आपण आणलेला असतो तो पाण्यामध्ये सोडण्यात येणार आहे आणि पूजा खुश आहे, ती पण खुश आहे, <laughs> नैवेद्य घेऊन तयार झाले. सो अशा प्रकारे आपण हळदी कुंकू करून या ब्लॉग्सला आता पूर्ण करणार आहोत. तर हा जर ब्लॉग्स आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट अँड शेअर करा. सो आम्ही आता निघालो आहे, चला तर पुढच्या वर्षी मिळू.